आजचा विषय आहे तर बायकांनी किंवा मुलीने जॉब करावं की नाही. तर हे बघा, इथे सगळं वर आणून ठेवलेले आहे रॅक वगैरे. कालचं ना हे काय स्वच्छतेचं वगैरे, स्वच्छता करायचं सगळं होतं. हे सगळं टेरेस वगैरे सगळं स्वच्छ करायचं होतं. म्हणजे मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी करतेच. आणि स्वच्छता असेल त्या ठिकाणी लक्ष्मी असतेच. आणि ते असे पलंगवर आता मी बसणार आहे. तर खूप भयानक घर घाण झालं होतं, कारण की ना मी आठवड्यातून एकदा स्वच्छता करते, पण ती स्वच्छता कशी असते, जाळ्या काढणे, भिंती झाडणे आणि फरशा पुसणे आणि टॉयलेट वगैरे धुणं. आणि दररोज तर बाथरूम धुवतच असते. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण सगळं रॅकवरचं सगळं सामान काढून डीप क्लिनिंग करतो तेव्हा मदतीची खूप गरज असते. आणि त्यामुळेच मी त्यांना जाऊ नको म्हणले कामाला, काल संडे पण आहे, जाऊ नका, आणि मदत केली त्यांनी. तर त्यामुळेच मी काल व्हिडिओ नाही टाकू शकले. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर प्रथमतःच मी सांगेन की ज्यांची म्हणजे भूक असते, ज्यांची भूक जास्त असते म्हणजेच, ज्यांची भूक जास्त असते म्हणजेच ज्यांच्या अपेक्षा जास्त असतात, गरजा जास्त असतात, ज्यांचे स्वप्न मोठे असतात, ते काम केलंच पाहिजे, त्याच्यात काहीही पर्याय नाही आहे. पण ज्यांचं घरच चालत नाही आहे, आपण काम केल्याशिवाय घर चालणारच नाही, ज्यांचं सकाळी खाल्ल्यावर संध्याकाळचा अपदा आहे, तर तेही अशा व्यक्ती काम करणं गरजेचं आहे. पण त्यांच्याकडेही मूल असतंच, लहान मूल, आणि घर भाड्याचं असतं, भाडं भरायचं असतं, लहान मूल असतं. पण आत्ताच्या काळात ज्यांची परिस्थिती व्यवस्थित आहे तर ते मिस्टर लोक काय म्हणतात की तू फक्त चूल आणि मूल बघ आणि आपल्या बाळाला चांगले व्यवस्थित संस्कार कर, त्यांचा अभ्यास घे, घर स्वच्छ ठेव, इतकंच कर, बाकी काय करू नको. त्यावेळेस ते पुरुष बरोबर असतात. आणि पण काही वेळेस ना खायचे वांदे तरी असतातच, पण इतकी बिकट परिस्थिती असते ना, तर त्यावेळेस त्यांना ना जगावं की मरावं असं वाटत असतं आणि डोक्यावर बोज, कर्जाचा बोज खूप जास्त असतं. त्या व्यक्तीला वाटतं की आपण काहीच केलं नाही, आपण कर्ज फेडावं लागतं, किंवा तो स्वतःहून कर्ज केलं असतं किंवा त्याच्या आईवडिलांनी केलं असतं, मुलांनी केलं असतं, पण फेडावं लागतं आपल्याला. तर तेच मागील जे आपलं प्रारब्ध असतं ते त्याच्यावरूनच ठरलेलं असतं. ते नशिबाची भोग भोगायचे असतात, त्याच्यावरूनच हे ठरलेलं असतं. तर <laughs> विषय एक असतं आणि भरकटत दुसरीकडे जातं असं नाही आहे, याला लागूनच आहे. तर तुम्हाला तुम्हाला इतकं का भोगावं लागतं? मरणाच्या दारात जावं असं वाटत आहे आणि काम केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. इतरांचे कर्ज आपल्याला फेडावं लागतात. तर काम आणि कर्ज हे लागूनच आहे ते विषय. तर तुम्हाला सांगते मी, इतकं महत्त्वाचं आहे ना गेल्या जन्मीचे. कोण मानत नसतील ना गेल्या जन्मीचे, आपल्याला आठवत नाही आपण काय होतोय, ते विषयच नाही आहे. कारण की आपल्याला लहानपणी आपण कसं वागत होतो, काय करत होतो, आईवडिलांना त्रास किती देत होतो ते आठवत नाही, तर मागच्या जन्मीचं काय आठवणार. पण आपल्या भारतीय संस्कृतीत आपण एक गेला जन्म असतो आणि जसं देवाचं युग, राक्षसांचं युग, कलियुग हे आपण युग मानतो, तसंच एक गेला जन्म असतं तसं. तर तुम्हाला मानायचं नसल्यास काही हरकत नाही, पण एक असतं आणि कोण मानणार नाही. जे मोमेडियन लोक आहेत ते काही मानत नसतात. आणि तुम्हाला सांगू तर इथे कपडे वाळलेले मागं. तर अशा व्यक्तींना ना तर आईवडिलांकडे सुद्धा त्रास असतोच. आणि शिवाय म्हणजे लग्न झाल्यावर सुद्धा त्रास असतो. इतकं त्रास असतं, इतकं त्रास असतं की नवरा 24 तास पेदोडा असतो. ज्यांच्या बायका चांगल्या असतात त्यांना नवरे चांगले मिळतात, नाही मिळत. आणि ज्यांचे नवरे चांगले असतात त्यांना बायका चांगले मिळत नाही. असं जेवढं वय आहे तेवढ्या वयापर्यंत पाहिलेली आहे. काही थोड्याच गोष्टीत असं सूट होतं की तिथे नवरा देखील चांगला असतो, पत्नी देखील चांगली असते. पण खरं गरजेचं काय आहे की एकमेकांना साथ देणं. तर माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मी भांडखोर आणि ते खूप सज्जन. <laughs> तर असं मी माझ्या गोष्टीवरून सांगते की जिथं बायको भांडखोर असते तिथं नवरा चांगला असतो, जिथं नवरा भांडखोर असतो तिथं बायको खूप सुगरण, चांगली, सुशील आणि गुणी, संस्कारी, सर्व गुण संपन्न अशी असते काही ठिकाणी. तर उदाहरणं द्यायचं असेल तर मी माझंच देते, लोकांचं द्यायचं नाही. मला लोकांशी येणं नाही, देणं नाही. जे लोक वाईट वागतात आपल्या नवऱ्याशी, एकतर नवऱ्याशी जे वाईट वागतात, विश्वासघात करतात किंवा तो आपलं पूर्ण जबाबदारी पार पाडत आहे आणि ती एका ठिकाणी सांगून दुसऱ्या ठिकाणी जात आहे, तर त्यांच्याशी मला काही बोलायचं नाही त्याच्याविषयी. माझा विषय तर काय आहे की आपण काम करावं की नाही ते चाललं होतं.
तर अशा व्यक्तींना देखील तुम्ही वाईट वागलात या जन्मी, नवऱ्याला पती परमेश्वर असतो, तुम्ही वाईट वागला तर तुम्हाला पुढच्या जन्मी तुम्ही त्या ठिकाणी चांगले असतं, तुमचं नवरा वाईट असतं. तर हे इतकंच आहे, बाकी काही नाही. जन्म असतात तुम्हाला या जन्मी, जर तुम्हाला या कलियुगात तर या जन्मीचं केलेलं इथंच फेडावं लागतं. तुम्ही कितीही वाईट वागलं तर लेखाजोखा नाही आहे देवाकडे, तुम्ही कसंही वागू शकता, तर असं नसतं. तर त्या ठिकाणी देवाचं न्याय हे असतंच. देव आहे, देवाचं अस्तित्व आहे, देवाचा वास आहे. वारा आपण घेतो, वारा आपल्याला जाणवतो, फक्त दिसत नाही, तशाच पद्धतीचा देव असतो. तर लेखाजोखा तुम्हाला तुम्हाला या जन्मीचं तुम्हाला याच जन्मी फेडावं लागत आहे, तर तुम्ही चांगलंच वागा ना. वाईट वागून का तुम्ही इतरांना देखील त्रास देता बरं का, तुम्ही इतरांना देखील. आता एखाद्या व्यक्ती तुम्ही वाईट एक आता सांगा, आता जर मी वाईट वागले तर मला ना असं म्हातारपणी खूप त्रास होत आहे आणि तर ती अवस्थेत तुमच्या मुलांना देखील त्रास होतो, कारण की तुम्हाला तुमची सेवा त्यांना करावं लागतं. Got it? समजलं ना तुम्हाला? इतकं साधं सोपं गणित आहे. तर आपल्यामुळे इतरांना त्रास होत असेल तर छान नाही तसलं जीवन. असो, तर काही ठिकाणी असतं ना, माझ्या बाबतीत मी भांडखोर का म्हणलेली आहे, तर जशास तसं वागते. अन्याय सहन करण्याची क्षमता असूच नाही. जे शिकलेले आहेत ते भरपूर असूच नाही. आपण शिकलेलं असतो की अन्याय सहन करायचं नाही. तर भांडखोर का म्हणले की आम्ही असं भांडत नाही की असंच पाहिजे, तसंच पाहिजे, हेच पाहिजे, त्याच्याविषयी नाही भांडत. फक्त जिथं अन्याय होतो तिथं आवाज उठवलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी सज्जन व्यक्ती चालत नाही, माणुसकीने वागून चालत नाही. कधी कधी ना आपल्यातलं कठोरतापणा दाखवलं पाहिजे. अशा स्थितीत जी परिस्थिती असते तशानुसार वागलं पाहिजे, इतकंच मी त्यांना सांगत असते. त्यामुळे मी स्वतःला भांडखोर म्हणून घेतलेली आहे. आणि आपण ओरडलं की भांडखोरच असतो ते. आपण एक चांगलं समजून सांगू किंवा वाईट समजून सांगू तर भांडखोरच असतो. त्याच्यासाठी मी म्हणजे भांडखोरच आहे. तर जगात आपल्याला वावरायचं असेल तर जशास तसं वागलंच पाहिजे आणि त्यांना त्यांची चूक दाखवलंच पाहिजे. जर तो त्याच्यातून सुधारत नसेल तर त्याचं कर्म त्याच्याकड, आपण आपले कर्म पार पाडूया. चला, आणि बाळा तिकडे जाऊ नको, गाडी खेळत आहे. तर काम हे आपले एक कर्म, एक आपला धर्म आहे. आणि जे जे मोठमोठे व्यक्ती होऊन गेलेले आहेत, जसं राजा असलं तर पण त्याला काम करावंच लागतं. मुख्यमंत्र्यांची पत्नी देखील काम करतेच त्या. तर प्रत्येकांचं आवड असतं, प्रत्येकांना काम करायची आवड असते. जो तो काम करत असतो, ज्यांची ऐपत असो, ज्यांच्या ऐपत आहे तर त्यांनी ते व्यक्ती घरात करमत नसेल, आवड म्हणून काम करत असतील. पण आपलं कर्म हे धर्म असतं आणि नवऱ्याला साथ देणं हे तितकंच गरजेचं असतं. प्रत्येकांना पैसे कितीही असेल तरी कमीच पडत असतं, तरी त्यामुळं आपण काम केलंच पाहिजे. लेकरं लहान असतील तर तुम्ही शाळेला गेले असतील लेकरं, त्यावेळेत तुम्ही स्वयंपाकाचं कामं वगैरे करू शकता. तुम्ही लोकांच्या घरी स्वयंपाकाचं, तोपर्यंत आपल्याला घरची परिस्थिती, नवऱ्याला साथ देणं गरजेचं असेल तर स्वयंपाकाच्यासारखे काम करू शकतो. आणि कंपनीत वगैरे जायचं असेल तर पाळणाघरातच ठेवणं गरजेचं असतं. पाळणाघरात पण आपल्याला नीट लक्ष मुलांकडे असतं की ते व्यवस्थित आपल्या बाळांना बघत असतील की नाही हे देखील असतं. बाहेर ठेवणं देखील तितकंच म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट असते. जर आपल्याला सासू असेल चांगली, ती सांभाळू शकत असेल किंवा जाऊ असेल तर तिच्याकडेही ठेवून आपण कामाला जाऊ शकतो. पण पर्याय शोधलं तर पर्याय मिळत असतं. जर तुम्हाला पर्याय शोधायचा नाही आहे, घरात नुसतं खायचं आणि बसायचं एवढंच मुलांना केल्यासारखं करायचं, तर तुम्ही घरात बसू शकता. पण ज्यांची त्यांची मर्जी असते, ज्यांचे त्यांचे स्वातंत्र्य असते, त्यांचे त्यांचे विचारांचे स्वातंत्र्य त्यांना असते. मला काय वाटलं हे मी माझं मत व्यक्त केले. आणि जेव्हा लता मंगेशकर मरणाच्या दारी असते तेव्हा ती त्यांच्या सेक्रेटरीना, त्यांचं नाव नाव काय आहे त्यांचं सेक्रेटरींचं नाही माहीत, लता मंगेशकरांना इतकं त्यांनी कष्ट करता गेले 40 वर्ष त्यांनी कष्ट करताना पाहिलेलं असतं. फक्त त्यांनी फॅमिलीसाठी, कसली फॅमिली, लग्न न करता त्यांनी त्यांच्या बहिणींना वगैरे कष्ट केलेले आहेत इतकं. ती फॅमिली वेगळं. दोन प्रकारच्या फॅमिली असतात. एक माहेर सासर कसं असतं, त्यांनी लग्नच नाही केलं, त्यांनी त्यांच्या घरातल्यांना सगळ्यांना सांभाळण्यासाठी, बहीण वगैरेंना सांभाळण्यासाठी स्वतः लग्न नाही केले. आणि सेक्रेटरी ना त्यांनी प्रश्न विचारतात मरणाच्या दारी असताना की तुला पुढचा जन्म देवाने विचारलं, तुला एक मोठा काहीतरी व्यक्ती व्हायचं असेल किंवा सेक्रेटरी व्हायचं का का मोठा व्यक्ती व्हायचं तर तू काय होशील? तर सेक्रेटरीने म्हणलं की मी पुढचा जन्म मला देवाने असं विचारलं तर मी सेक्रेटरीच होईन. तर का ह्याचं उत्तर तरी कारण का सांगितलेलं आहे की तुम्हाला मी इतकं कष्ट करताना पाहिलं की तुम्ही सगळे येण्याच्या आधी तुम्ही येऊन उपस्थित राहत होता आणि सगळे गेल्यानंतरही खूप वेळ तुम्ही काम करत होता, म्हणजे तुम्हाला एक सगळ्याच्या मागं धावावंच लागत होतं. तर लता मंगेशकर म्हणतात की मला शेवटपर्यंत समाधान नाही मिळालं. माझ्याकडे इज्जत होती, लोक मला नमस्कार करत होते, विचारत होते आणि पैसा होतो, गाडी, लत्ता, सगळं प्रॉपर्टी होतं, पण माझ्या माणसं होती पण समाधान नव्हतं. त्यांनी आत्मिक समाधान मिळवण्यासाठी खूप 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 झगडले. आणि तीच व्यक्ती इतकं म्हणते की मरताना सांगितले की पैशाच्या पाठीमागं लागलं तर आपल्याला तसंच करावं लागतं. सेक्रेटरींना सांगितले की तुम्ही ही गोष्ट इतर माणसांपर्यंत पोचवा. तर त्यांनी पोचवलं की किती पैशाच्या मागं लागावं, आपल्याला गरजा किती आहेत, आपले स्वप्न किती आहेत, त्यानुसार आपण काम केलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आठवड्याची एक सुट्टी आपल्याला मिळावं यासाठी झगडलेले आहेत. 16-16 तास काम करत होते आधीचे लोक, 16-16 तास. आणि कंपनीत 8 तासाची कामाची मागणी केली आणि आठवड्यातून एक सुट्टी आपल्या फॅमिलीसाठी त्यांनी वेळ दिला पाहिजे. किंवा असंही एका व्यक्तीला असंही म्हणलं होतं की तुम्हाला काय करायचं आहे रिटायर्ड नंतर ना आपण या कामातून रिटायर्ड झालो नंतर ना ते स्वप्न बघतात की आम्ही माझ्या बायकोला वेळ दिलो नाही, माझ्या बाळांना वेळ दिलो नाही आणि मी इथं फिरायला गेलो नाही, तिथं फिरायला गेलो नाही. त्यावेळेस त्यांचे स्वप्न असतात, पण तोपर्यंत आपण जगतो की नाही याचा आपल्याला तारीख माहीत नाही, आपण जगू की नाही हेही माहीत नसतं. तर त्याच्यासाठी ना कर्म कर्म हेच आपलं धर्म आहे. आणि ज्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्यानुसार तुम्ही तुम्ही तुमच्या स्वातंत्र्यानुसार तुम्ही तुमचा विचार केला तर हरकत नाही, पण काम करणं गरजेचं आहे. आपण करतोच काम, कपडे धुतो, फरशा पुसतो, लेकरांना सांभाळतो, अभ्यास घेतो, त्यांचे पैसे वाचवतो मिस्टरांचे. त्याच्या व्यतिरिक्त हे काम करतो 24 तास जे आपण राबतो त्याच्यात आपल्याला पैसा नसतो. आपले फक्त आपण लग्न झालेले कर्म पाळत असतो. आणि आपण आपली जेव्हा जबाबदारी आपण स्वतः स्वतःचं घेतो तेव्हा आपण इंडिपेंडेंट असतो, आपली एक स्वतःची ओळख असते. हे मात्र मला सांगावंसं वाटतं. तर एक लाईक करत जावा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर माझं हे मत तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं दाबलं, बेल आयकॉनचं बटन दाबलं तर की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि तुम्हाला काय वाटत असेल, तुमचं मत काय असेल तेही कळवत जावं कमेंटमध्ये किंवा श्री स्वामी समर्थाला विसरत जाऊ नका. आणखीन एक गोष्ट सांगायची वाटते की तुमचे काहीतरी अनुभव असेल स्वामीने दिलेले, कुठल्याही देवाने, गणपतीने दिलेलं असो, तुमच्या कुलदेवतेने दिलेलं असो, कुलदेवीने दिलेलं असो, तर तुम्हाला काही अनुभव असेल तर तुम्ही मला 7276282672, 7276282672 या नंबरवर कळवा. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. खात राहावा, मजेत राहावा, स्वामींच्या नामस्मरणात राहावा.
तर श्री स्वामी समर्थ. आम्हाला चांगली विद्या, आमच्या पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न, चांगलं शेवटी तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.